पण गाव पातळीवर होतं काय की एक विषय असला किरकिरीचा जो विषय त्याला जास्त प्राधान्य दिलं जातं. पण जो शेतकऱ्याचा हिताचा प्रश्न आहे, जो शेतीविषयक प्रश्न आहे की जो आपल्याला आर्थिक उत्पादन, आपली आर्थिक प्रगती कशी होईल, तो जो विषय त्याच्याकडं कोणाचंही लक्ष राहत नाही. येड्या बाभुळीचे जे लाकूड आहे की त्याला सारे असा हात लावायला कुठे जागा राहत नाही, सारे काटेचे आणि ते वाकडं तिकडं कसं बी राहतं. त्याला पाच हजार रुपये टनाचा भाव आहे जळतन म्हणून. तर हे सरळ रेषेत वाढणारं झाड आहे, तर याला किमान दहा हजार रुपये तरी हे झाड विकू शकतं आणि याची हमी आहे. ही योजना एवढी स्ट्रॉंग योजना आहे की जर एक शेतकरी जरी त्या ग्रामपंचायतला काम मागण्यासाठी जर गेला तर त्याला काम उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित ग्रामसेवकाची आहे. जर पंधरा दिवसामध्ये त्यांनी काम उपलब्ध करून दिलं नाही तर शासनाला त्यांना बेरोजगार भत्ता द्यावा लागतो. म्हणजे इथपर्यंत शासनाने तरतुदी केलेल्या आहेत. ग्रामसेवक किंवा प्रशासकीय यंत्रणेची चुकी नाही आहे, त्यात आपल्या लाभार्थ्याची पण शेतकऱ्याची पण चुकी आहे, कारण आपण तिथपर्यंत जात नाही. नमस्कार, मी मदन संतोष बोंद्रे, राहणार देवगाव, तालुका पैठण. मी रोजगार हमी योजनेमध्ये ग्रामपंचायतला ग्रामरोजगार सेवक म्हणून कार्यरत आहे आणि त्यातूनच रोजगार हमी योजनेतूनच वडिलाच्या नावावर हा मोहगणीचा लाभ घेतला आहे.
कार्य बरं. अ, एकूण किती झाडं अ, एकरी आपल्याला देण्यात आलेले आहे ग्रामपंचायतच्या वतीने?
ग्रामपंचायतच्या वतीनं म्हणण्यापेक्षा आपण जो शासनाकडे अर्ज करतो ग्रामपंचायतीकडे, त्या अर्जाला अनुसरून गव्हर्नमेंटना गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. चारशे चौवेचाळीस झाडं एकरी बसतात आणि त्याला दोन लाख आजच्या तारखेमध्ये दोन लाख छप्पन हजार रुपये शासनाकडून रोजगार हमी योजनेतून अनुदान आहे.
अच्छा. बरोबर. आपण जसं सांगितलं की रोजगार हमीतून याला एक अनुदान आहे. नेमकी ही प्रोसेस काय आहे? कसं शेतकऱ्यांनी अ, कोणाशी संपर्क साधायचा ग्रामपंचायतमध्ये किंवा शेतकऱ्यांनी तिथपर्यंत अ, काय फॉर्म भरायचा आहे किंवा त्याच्याकडे काय पात्रता असायला हवी?
आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की गावातील ग्रामसभा ज्यावेळेस असते त्यावेळेस बहुतेक जे गावकरी हे त्या ग्रामसभेला जातच नाही आणि ग्रामसभेची विषयाची यादी ही प्रत्येक ग्रामपंचायतला चिटकवलेली असते किंवा व्हॉट्सअपवर आता सोडलेली राहते किंवा त्या ग्रामपंचायतचे जे सदस्य लोकं असतात ज्या त्या त्या ग्रामपंचायतला पण ते नोटीसद्वारे कळवलं जातं की तुम्ही ज्या प्रभागातून ज्या वार्डातून निवडून येता तिथल्या लोकाला सांगावं अशी अशी मीटिंग आहे. पण बहुतेक ठिकाणी एक तर भरपूर लोकं ग्रामसभेला जातात एका विषयासाठी, नाही तर मग कोणीच जात नाही. आता विषय हे वेगळे वेगळे असतात, दहा विषय असतात, बारा विषय असतात, पण गाव पातळीवर होतं काय की एक विषय असला किरकिरीचा जो विषय त्याला जास्त प्राधान्य दिलं जातं. पण जो शेतकऱ्याचा हिताचा प्रश्न आहे, जो शेतीविषयक प्रश्न आहे की जो आपल्याला आर्थिक उत्पादन, आपली आर्थिक प्रगती कशी होईल, तो जो विषय त्याच्याकडं कोणाचंही लक्ष राहत नाही. प्रत्येक ग्रामपंचायतला, मला कोणाला नाव नाही ठेवायचं आहे, पण प्रत्येक ग्रामपंचायतला बाहुबली राहतात की मी आणि मायामागं पंचवीस, भावकीवर खेळ येऊन जातो मी आणि मी काय का ग्रामपंचायत सदस्य का मायामागं पंचवीस लोकं असलेत आणि हुशार लोकांचा चुरा होऊन जातो. असं तो भाग वेगळा आहे. पण ग्रामसभेला मला एकच सांगायचं की लोकांनी गेलं पाहिजे आणि ग्रामसभेला गेल्याच्यानंतर ग्रामसभेमध्ये मला मोहगणी लावायची, मला शेवगा लावायचा आहे, मला हादगा लावायचा आहे, मला आंबा लावायचा आहे, मला लिंबू लावायचं आहे, मला पपई लावायची, मला केळी लावायची, मला बोर लावायची, काय लावायचं आहे शेतकऱ्याला ते शेतकऱ्याने ठरवलं पाहिजे. कारण शेतकरी हा इतका हुशार माणूस आहे की त्या माणसाच्या दोन दोन चार चार पिढ्या त्या जमिनीत गेलेल्या आहे. त्याला माहिती आहे की इथं काय करावं लागतं, इथं कसं राहावं लागतं, किती अंतरावर झाड लावावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज हे शेतकऱ्याला असतं आहे. पण फक्त शेतकऱ्यापर्यंत योजनेची माहिती पोहोचत नाही आहे. आणि गव्हर्मेंटसुद्धा भरपूर ठिकाणी ते बोर्ड चार्ट वगैरे लावत आहे, पण जे शासकीय अधिकारी, प्रशासकीय ते अधिकारीसुद्धा योजना समजून शेतकऱ्याला सांगत नाही. ही एक शोकांतिका आहे. काही ठिकाणी सांगतात पण काही ठिकाणी बिलकुल होत नाही. आणि लोकं पण आहे ना, त्या छापलेल्या ज्या भिंती आहे रंगलेल्या त्याच्याकडंसुद्धा जाऊन कधी ग्रामसेवकला असेल, कृषी सहाय्यक असेल, त्यानंतर आपले पशुवैद्यकीय अधिकारी असेल, अंगणवाडी का सेविका असेल, या लोकांना जाऊन कधी प्रश्न विचारत नाही. प्रत्येक गावामध्ये ग्रामरोजगार सेवक हे आपल्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माहिती सांगण्यासाठी त्याला असेल, कधीच जाऊन लोक विचारत नाही. तो लोकाचा अधिकार आहे, लोकांनी जाऊन त्यांना विचारलं पाहिजे की बाबा गव्हर्मेंटच्या कोणत्या योजना आहेत, काय आहेत. आणि त्या योजना, ही योजना एवढी स्ट्रॉंग योजना आहे की जर एक शेतकरी जरी त्या ग्रामपंचायतला काम मागण्यासाठी जर गेला तर त्याला काम उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित ग्रामसेवकाची आहे. जर पंधरा दिवसामध्ये त्यांनी काम उपलब्ध करून दिलं नाही तर शासनाला त्यांना बेरोजगार भत्ता द्यावा लागतो. म्हणजे इथपर्यंत शासनाने तरतुदी केलेल्या आहेत, पण केवळ ग्रामसेवक किंवा प्रशासकीय यंत्रणेची चुकी नाही आहे, त्यात आपल्या लाभार्थ्याची पण शेतकऱ्याची पण चुकी आहे, कारण आपण तिथपर्यंत जात नाही.
आपण अ, ग्रामपंचायतमध्ये जर अ, त्या संदर्भात जे काही अर्ज आहे तो दाखल केला, जर ग्रामसभेत तो पास नाही झाला तर आपल्याला आणखीन कुठं काही ऑप्शन आहे का त्या जागी, किंवा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आणखीन कुठं त्यांना तो अर्ज दाखल
नाही, नापासचा आणि पासचा विषय हा कसा असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाच्या गाईडलाईन्स असतात, शासनाच्या मार्गदर्शक सूचना असतात की एखाद्या लाभार्थ्याला सिंचन विहीर घ्यायची, त्यांनी अर्ज केला आहे, ते ग्रामसभा ठरवणार, कारण मजुराला काम उपलब्ध होतं आहे आणि त्याचबरोबर मत्तासुद्धा निर्माण होतो आहे. आता एखाद्या शेतकऱ्याने अर्ज केला आहे, उदाहरणार्थ आपण धरून चालू की त्याला मोहगणी लागवड करायची किंवा आंबा लागवड करायची, मग त्या शेतकऱ्याने त्याचा अर्ज घेऊन आल्याच्या नंतर तो पाहिला गावाचा नागरिक असला पाहिजे, त्याच्याकडे जमीन असली पाहिजे, त्याच्याकडे जॉब कार्ड असलं पाहिजे. जमीन ही पाच एकरपेक्षा जास्त नको आहे, बरं पाच एकरपेक्षा जास्त नाही आहे. आणि जर आपल्याला पंचवीस अर्ज आलेत तर त्या ज्या सूचना आहे त्या सूचनेतली एकही जर समजा मार्गदर्शक सूचनेतली एक जरी सूचनेमध्ये आपण बसत नसेल तर आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता ती नेमकी कोणती समस्या, कोणती मार्गदर्शक सूचनाचं आपण पालन नाही केलं तर त्या योजनेचा लाभ आपण घेऊ शकत नाही. आता त्यासाठी मग शासनाच्या दुसऱ्या पण योजना आहे, पोखरामध्ये जाऊ शकता तुम्ही, त्यानंतर दुसऱ्या अशा बऱ्याचशा योजना आहे की त्यामध्ये आपण जाऊन घेऊ शकतो.
आपण अर्ज केल्यानंतर यंत्रणा कामाला नेमकी कशी लागते, किती दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी रोपं उपलब्ध करून दिल्या जातात, त्यानंतर रोपांची लागवड झाल्यानंतर जे काही याला अनुदान आहे ते अजून अनुदान साधारण किती आहे?
आता प्रत्येक फळबागाचं अनुदान वेगळं आहे, वनशेतीचं अनुदान वेगळं आहे, त्यानंतर आपल्या फळबागाचं अनुदान वेगळं आहे, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहे. आता आपण कोणत्याही एका विषयाला धरून आता तुम्ही जर मला विचारलं फळबागाला किती, मोहगणीला अनुदान हे दोन लाख छप्पन हजार रुपये एकरी.
बरं.
मग आता याला आपण आता ज्यावेळेस अर्ज करतो ग्रामपंचायतीला तर तिथल्या प्रशासकीय यंत्रणेवर अवलंबून आहे की ते किती झटून काम करतात. आता आमच्या तालुक्यामध्ये आठ दिवसाच्या तालुक्याला फाईल जर गेली ना, आठ दिवसापेक्षा जास्त कालावधी लागत नाही. जर फाईल क्लिअर असेल आठ दिवसामध्ये मंजूर होते. आमची इथली प्रशासकीय यंत्रणा स्ट्रॉंग आहे. आता हे बाकीचं ज्याच्या त्याच्या तालुक्यावर अवलंबून आहे की तिथली प्रशासकीय यंत्रणा किती जोमाने काम करतात आणि किती त्याला प्रतिसाद देतात, त्यावर अवलंबून आहे.
बरं. अनुदानाची जी प्रक्रिया आहे त्यास त्यासाठी शेतकऱ्याला नेमकी कोणकोणते कागदपत्र जोडावं लागतात किंवा मोहगणी पिकासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता ही आपल्याला ग्रामपंचायत किंवा संबंधित विभागाकडे करावं लागतं?
आपल्याला सातबारा लागतो, चार पाणी फॉर्म येतो की तुम्हाला कोणतं पीक घ्यायचं आहे, मला मोहगणी पीक घ्यायचं आहे, माझं नाव त्या फॉर्मवर लिहायचं आहे.
अच्छा.
क्षेत्र तुमचं जर समजा चार एकर असेल त्याच्यापैकी किती एक एकर घ्यायचं, दोन एकर घ्यायचं आहे ते लिहायचं आहे. दोन एकरपेक्षा जास्त पंचायत समितीवाले देत नाही, आत्तापर्यंत दोन एकर एक एकर मेजर देतात.
बरं.
त्याच्यानंतर तो सातबारा झाला, मग तुम्हाला आटं जोडणं आहे, त्याच्यानंतर जॉब कार्ड जोडणं आहे, आधार कार्ड जोडणं आहे, पासबुक जोडणं आहे आणि तुमचा एक छोटा फोटो त्याच्यावर लावायचा आहे. बस एवढे कागदपत्र जर असेल तर निश्चितच तुमची फाईल मंजूर होते.
बरं. अ, फाईलचं जसं आपण सांगितलं की जी एक प्रोसेस आहे, अ, जी कंपनी आहे, आपण ज्या कंपनीकडून रोपे घेणार आहोत, ही आपल्याला ग्रामपंचायत उपलब्ध करून देते, पंचायत समिती उपलब्ध करून देते की ती शेतकऱ्यांनाच चॉईस करणं गरजेचं आहे?
नाही, हे बघा, शासन सांगतंय की तुम्ही रोपं कुठून घ्या, कंपनीकडूनच घ्या असं काही शासनाचा नियम नाही आहे.
बरं.
शासनमान्य नर्सरी असली पाहिजे किंवा गव्हर्मेंटच्या नर्सरीतून तुम्ही घ्या.
बरं.
ते पैसे शेतकऱ्यांनी आधी द्यायचे आहेत, नंतर शासन त्यांना चाळीस रुपयापेक्षा जास्त त्याची किंमत असता कामा नये.
बरं.
जर चाळीस रुपयापेक्षा जास्त जर असेल तर ती शेतकऱ्यांनी स्वतःहून टाकायची. मग चाळीस रुपयाच्या आत ज्या रोपाच्या किमती आहेत असेच रोपं शेतकऱ्यांनी खरेदी करायचे की शेतकऱ्यांना जर त्या चाळीस रुपयापेक्षा जास्त किमतीची रोपं जरी खरेदी केली तर ते पैसे शेतकऱ्याला त्याच्या खिशातून टाकावे लागतात.
बरं.
बाकीचे पैसे शासन त्याला ते बिल म्हणजे त्या जी नर्सरीतून आपण बिल घेतलं आहे, समजा आम्ही मी मोहगनी विश्व अग्रवाल्याकडून घेतलं आहे तर मला मोहगनी विश्व अग्रवाल्यांनी पावती द्यायची आहे चाळीस रुपये रोपाप्रमाणे.
बरं.
मी ती पावती पंचायत समितीला सादर करायची आहे. त्यानंतर ग्रामसेवक, सरपंच ह्या लोक सगळ्या लोकांच्या सह्या घेऊन, ज्याला आपण कुशल बिल म्हणतो, आणि ते देयके ज्यावेळेस आपण इंजिनियरकडून एम बी करून सादर करू तर त्याच्यानंतर एक दोन चार महिन्यांना सहा महिना जसा शासनाकडे निधी उपलब्ध होईल त्या हिशोबाने ते आपल्या डायरेक्ट आपल्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकतात, खताचे पण आणि रोपाचे पण, दोन्ही पैसे डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात.
टाकतात. बरं. दोन्हीही अ, रक्कम आपल्याला येते. बरोबर. आणि अ, मला सांगा, साधारण आपण जेव्हा ही अ, रोपं घेतलेली असतात सर्व गोष्टी आणि एक कॉन्ट्रॅक्ट पद्धत असते जी कंपनीशी तुम्ही करार केलेला आहे की एक हमी भावानं तुम्ही ते विकणार आहात, ही कंपनीशीच करार केला जातो की यासाठी शासन देखील अ, काही अ, ठिकाणी जबाबदार असतं का किंवा शासन अशी काही हमी देतं का खरेदी करण्याची झाड?
नाही, शासन हमी देत नाही, शासन अनुदान देत आहे, हमी देत नाही.
लागवडीसाठी फक्त अनुदान.
लागवडीसाठी फक्त अनुदान देत आहे की तुमच्या शेतामध्ये तुम्ही काम करा आणि कामाचं दाम घ्या.
अच्छा.
पण शासनाने कुठेही असं सांगितलं नाही की आम्ही तुमच्याकडून झाडं खरेदी करू. आता हे झाडं विकण्याचा सर्वस्वी अधिकार हा त्या शेतकऱ्याला दिलेला आहे.
बरं.
त्याच्यामुळं शेतकरी हे झाडं कोणाला विकेल ही पूर्ण त्याची जबाबदारी आहे. आणि असं नाही की तुम्ही कंपनीमार्फतच लागवड करायला पाहिजे. शेतकरी जर म्हणला स्वतः की मी स्वतः लागवड करणार आहे, स्वतः रोपं तयार करणार आहे किंवा मी कोणाकडून आणून घेणार आहे आणि स्वतःच विकणार आहे, तरी त्याला कुठल्याही सरकारी यंत्रणेची किंवा गव्हर्मेंटची काहीही अडचण नाही. फक्त ती जबाबदारी शेतकऱ्याची आहे, कारण ते पीक त्याच्या शेतातलं आहे.
बरं. अ, मला सांगा, साधारण दहा ते बारा वर्षांचं हे पीक आहे. या दरम्यान शेतकऱ्याला दहा ते बारा वर्षामध्ये किती अनुदान येतं? प्रत्येक अ, म्हणजे दर वर्षाला काही अनुदान अ, ठरलेलं आहे का, याचं काही मेंटेनन्स वगैरे?
नाही, त्याला पहिले तीन वर्ष शासनाचं अनुदान असतं आहे.
बरं.
तीन वर्षानंतर त्याला अनुदान शासन देत नाही, कारण तीन वर्षात हे झाड परिपक्व होतं आहे आणि ते झाड आपल्या पावसावरच अवलंबून राहून ते त्याचा स्वतःचा उदरनिर्वाह भागू शकतं.
बरं.
कारण तीन वर्षापर्यंतच त्याला गरज आहे खता औषधाची. औषध तर लागत नाही, पण खताची किंवा व्यवस्थापनाची. नंतर त्याला कुठली गरज नाही. आणि शिवाय शेतकऱ्यांनी जर केलीच तर चांगलंच आहे, कारण जे वर्ष बारा वर्ष कालावधी त्याला लागतो आहे ते आपल्याला दहा वर्षातच लाकूड आपलं तोडायला येऊ शकतं आणि तोड तोड होऊन जाऊ शकतं. कारण तुम्हाला तर माहिती आहे, आज रोजी लाकूड हे मिळत नाही
बरं. साधारण अ, एकरी आपल्याला किती उत्पादन होतं या मोहगणीचं?
आहे. मोहगणीचं सर उत्पादन माझ्या हिशोबाने आता मी तुम्हाला मागाशी सांगितलं आहे की येड्या बाभुळीचे जे लाकूड आहे की त्याला सारे असं हात लावायला कुठे जागा राहत नाही, सारे काटेचे आणि ते वाकडं तिकडं कसं बी राहतं, त्याला पाच हजार रुपये टनाचा भाव आहे जळतन म्हणून.
बरं.
तर हे सरळ रेषेत वाढणारं झाड आहे, तर याला किमान दहा हजार रुपये तरी हे झाड विकू शकतं आणि याची हमी आहे.
बरं.
हमी कशी आहे की हे जे झाड आहे हे सरळ वा रेषेत वाढणारं झाड आहे, त्याच्याकडे क्वालिटी आहे म्हणून त्या झाडाला चांगली किंमत आहे आणि शासन ह्या झाडाला तोडायला परवानगी देतं, त्याच्यामुळं याला काहीच अडचण नाही.
बरं. देत. बरं. कंपनीकडून हमी भाव काय दिला जातो?
कंपनीकडून हमी भाव पाचशे सहाशे रुपये घनफुटाचा आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये एक मुद्दा पण आहे करारामध्ये की जो त्या वेळेचा अधिकतम दर आहे बाजार रेट भारतातला, त्या रेटनुसार आम्ही ते खर्च कर म्हणजे खरेदी करू.
अच्छा. खरेदी. नक्कीच. धन्यवाद दादा.